श्री बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
त्यांना असणार एक नम्र निवेदन आहे, आरक्षणावरती, ओबीसी आरक्षणावरती ज्याला हिंदी शब्द खतरा आपण असं म्हणतो तो आहे का असं म्हटलं तर मी म्हणेन शंभर टक्के. तो याच्यासाठी आहे की शरद पवारांनी असं जे काही मागच्या तीन दिवसामध्ये वक्तव्य केलं, एकतर
आवाज इको व्हायला लागला.
दोनशे पंचवीस आमदार निवडून आणायचे, समाजाचे दोनशे पंचवीस आमदार निवडून आणण्याची केलेली घोषणा,
आवाज इको व्हायला.
आणि त्यानंतर ओबीसीचं आरक्षण वैध आहे की अवैध आहे अशा रीतीची सुद्धा चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली. ती संविधानिक वैधतेच्या संदर्भातली ती चर्चा नाही आहे, तर ज्या पद्धतीने काढण्यात आलं त्याची असणारी चर्चा आहे. मी फार खोलात जात नाही, फक्त एवढंच असताना म्हणतोय की त्या काळी हा जी आर ज्यावेळेस निघाला त्यावेळेस तो अध्यादेश म्हणून निघाला, जी आर म्हणून निघाला. कोर्टामध्ये अजून कोणी गेलेलं नाही की जी आरच्या पद्धतीने ओबीसीला आरक्षण दिलं जाऊ शकतं का, तो कदाचित उपस्थित राहण्याची असणारी शक्यता आहे. पण मी जे काय ऐकतोय त्या सगळ्या याच्यामध्ये ते असं म्हणतात आहेत विरोधक की ओबीसीच्या मागणीच्यालाच धरून आपण असताना विरोध करायचा. ओबीसीची मागणी काही आहे की जनगणनेची मागणी, ती जनगणनेची मागणी मान्य करायची आणि जनगणनेची मागणी मान्य केली की मग त्याच्याबरोबर लगेच दुसरा ठराव करायचा की ओबीसीची संख्या जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत याला असताना स्थगन देऊन मोकळा व्हायचं. ते होणारं काम सभागृहामध्ये, कारण का शरद पवारांनी दोनशे पंचवीस समाजाची माणसं निवडून आणायचं असं त्यांनी चंग मांडलं.
त्याच्यामुळे ते असणारं जरांगे पाटील यांच्या मा-, यांच्या मागणीला त्यांचा अ-, अप्रत्यक्षात पाठिंबा आहे हा त्या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आता टोलवा टोलवीचं असणारं त्यांचं उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळालं. त्यांनी आता काय म्हटलंय की जरांगे पाटील, छगन भुजबळ, हाके, अ, लक्ष्मण हाके आणि त्याच्याचबरोबर प्राध्यापक वाघमारे यांनी बसावं आणि तो तोडगा काढावा. आता हे बसून तोडगा काय काढणार? छगन भुजबळ यांची परिस्थिती, यांची भूमिका क्लिअर आहे की आम्हाला नको. हाके आणि प्राध्यापक वाघमारे त्यांची असणारी परिस्थिती तीच आहे. जरांगे पाटलांची सुद्धा परिस्थिती, भूमिका तीच आहे की आम्हाला ओबीसीतून पाहिजे. म्हणजे समाजामधलं भांडण जसंच्या तसं ठेवायचं आणि आपण नामानिराळा व्हायचं, अशी असणारी परिस्थिती आहे. आता ही असणारी परिस्थिती आहे, याच्यातून मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. आता ओबीसीचं कॅरेक्टर आपण असं जर पाहिलं तर माळी म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहतो, धनगर म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहतो, वंजारी तसंच आहे, लिंगायतही तसंच आहे, कुंभारही तसाच आहे, लोहारही तसाच आहे. म्हणजे समाजाचे मेळावे प्रचंड ताकदीने होतात, पण ती सामाजिक आयडेंटिटी आहे हे आपण लक्षात घ्या. ती एक सामाजिक ओळख आहे असं तर लक्षात घ्या. त्याच्यातून फार राजकीय परिणाम होतात असं नाही. आपण बघितलं की पंढरपूरला धनगर धनगर समाजाचा एवढा मोठा मेळावा झाला की ज्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी आले, पण त्याच्यानंतर आपण बघितलं त्या त्या मेळाव्यानंतर एकही धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही, कारण का तो समाजाचा मेळावा आणि समाज हा विखुरलेला आहे हे माहिती आहे. ओबीसीचा आत्ता खरा प्रश्न जो आहे तो म्हणजे राजकीय ताकद उभं करणं. समाज मेळावे निश्चितपणे झाले पाहिजे, परंतु ओबीसीचा मेळावा झाला पाहिजे हाही त्याच्यातला महत्त्वाचा आहे. आणि ओबीसींचे ताकदीचे मेळावे होतील त्यावेळेस ओबीसींचा राजकीय चेहरा हा समोर येईल. आज तो नाही आहे.
ओबीसीचा राजकीय चेहरा आज नाही आहे. तो राजकीय चेहरा आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर निर्माण करता येईल तेवढ्यात लवकरात लवकर त्या स्तरात आरक्षण आपल्याला वाचवता येईल अशी परिस्थिती. नाही तर मी जसं म्हणालो, एक मार्ग मी आपल्याला सांगितला की ओबीसीचीच मागणी घ्यायची, जनगणना पाहिजे मंजूर, पण जनसंख्या नसल्यामुळे हे स-, आरक्षण जे आहे त्याला स्थगिती देऊ. त्या सभागृहामध्ये स्थगिती झाली तर तुम्हाला कोणी मदत करू शकत नाही, कोर्टही मदत करू शकत नाही. सुबू स्टडिंगची असणारी केस जर आपण ऐकली तर त्यांनी पैसे घेतले, मतदान देताना सगळं सिद्ध झालं, पण कोर्टानं सांगितलं ते सभागृहामध्ये झालं असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही, कारण का घटनेने त्याला अभय दिलं, घटनेने त्याला अभय दिलं आणि म्हणून आम्ही त्याच्यावरती काहीच करू शकत नाही. तीच गोष्ट इथे होणार. तर त्याला.